ज्या पक्षातून उमेदवारी मिळाली त्याच पक्षाला वाऱ्यावर सोडलं, तिकीट घेतलं पण पक्षवाढीची जबाबदारी मात्र नाकारली.
तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का, कसं करणार आहे?
मी कशाला वाढवू?
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या वक्तव्याने राजकीय वातावरण पार ढवळून निघालंय.
मॅडम, बार्शीत तर पाहिले तर तसं राष्ट्रवादी गट अजित पवारांचं कुठलंही नेतृत्व फारसं दिसत नाही. मग फक्त राजेंद्र राऊत आमदार आहेत, त्यांचंच एक इथं गट आहे. मग तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का, कसं करणार आहे?
मी कशाला वाढवू म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चारशे पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचे आमदार आहेत आणि मला ते इकडून निवडून दिलं. मी भगवंताच्या दर्शनाला आलेले जाता आणि एक हळदी कुंकू आता मी निवडून येणार आहे. आणि मला राजेंद्र राऊत साहेबांचा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे.
धाराशिव लोकसभेसाठी अर्चना पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण अर्चना पाटील यांना ज्या पक्षाने उमेदवारी दिली त्यांनी त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरचा आहेर दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसला मी का वाढवू असा प्रतिप्रश्नच त्यांनी पत्रकाराला विचारलाय. अर्चना पाटलांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या वक्तव्यावरून धाराशिव येथील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. आता अर्चना पाटलांचं हे वक्तव्य त्यांना भोवणार का? अजित पवार यावर काही प्रतिक्रिया देणार का? हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.